असं
आपण काढू की त्यांना मिस्त्रींना विचार.
मला तुम्ही सांगा तसं, म्हणजे त्या फुटाचे म्हणून मी काहीही केलं नाही, हालचाल.
नाही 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 सांगतो सांगतो रे ना मिस्त्री. कुकरायचंय का नाही कुकर?
नाही नाही, नाव येऊ.
बरं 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 नाही बरं नाही नाही काय. वेद गंगे काटाला गारगोटी गावाला मुळे महाराज आदमापूर गावात मामांचा मठ, त्यांना लागली गोड्या निवदाची चट, दया तुपानी भरल्या ती ताट, अकोळ गावात वाजली गाठ, वेळच्या वेळी मेंढ्या राखीत, मुरकंड्या मेंढीच्या गळ्यात लिंग, गोविंद गोपाळ हे दोघे बंधू जेवित होते दैबात लिंबू, जेवता जेवता चमत्कार झाला, पंक्तीतून बाळूमामा जेवून गेले. बोला पुंडलिक गौरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत बाळूमामा महाराज की जय, गुरुमुळे महाराज की जय. बोला बोला बाळूमाच्या नावानं, बोला बोला श्याम मेंढ्याच्या नावानं, बोला बोला बाळूमाच्या नावानं. बसा. आजचा महाप्रसाद गुप्त गुप्त अन्नदान महाप्रसाद आजचा झालेला आहे आणि पुढचा पण गुप्त महाप्रसाद अन्नदान आहे. त्यांनी सांगा म्हटलं तर सांगितलं जाणार आहे. सर्वांनी जेवण करायला बसा. पुढची अमावस्या शनिवारी आहे. शनी अमावस्या येणारी पुढची आहे. तारीख किती बघ बरं.
लागेल तरी एक अर्धा तास. एकोणतीस तारीख येते, एकोणतीस.
एकोणतीस मार्च शनिवार दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस. हे काय शनिवारी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस महाप्रसाद बुकिंग झालेला आहे. गुप्त महाप्रसाद.
जेवण वाढायचं सध्या. झालं पंधरा वीस मिनिटात.
इकडं काय, इकडं पंगत चालली.
ती म्हणलं इथं उचलाय काय नाही, इथं नाश्ता त्यांना आधीच आमटी घे.
आणि अंगठी तर ठेवायची, बाकी उचलता आला. ठीक आहे. हे पोरांना थांब, असू दे असू दे असू दे. वाढ ते बाळू इथे
लागल तेवढं वाडा, भरपूर वाडा, लहान मुलं बाळ बघून वाडा.
दोन तीन ते चार पोरं.
पोटभर जेवा, नाच करू नका.
पोटभर जेवा, नाश करू नका, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. लहान मुलं बघून वाडा, बाळूमामांचा प्रसाद आहे. हो बोला.
त्या पंक्तीला त्या पंक्तीला व्हिडिओ काढ.
चालूच आहे की वेळ
तिकडे करा.
तिकडं वय आहे चालूच आहे आहे बॅटरी आहे की दिसतंय की यात इथनं सगळं दिसतंय.
ए आमट्यान.
बाळूमामाचा प्रसाद आहे, वाया घालवू नका, पोटभर जेवा, लहान मुलं बाळ बघून वाडा. वाडपे मंडळी लहान मुलं बघून वाडा, प्रसाद वाया घालवू नका. बाळूमामाचं पावसाळ्यात या ठिकाणी अडचण होत आहे, तर महाप्रसाद अमावस्याला या ठिकाणी केला जाणार आहे. तरी बरेच भावी भक्तांनी कुणी एक गाडी वाळू दिलेली आहे, कुणी एक गाडी डबार दिलेला आहे, तर कोण अनेक बुकिंग चालू आहे, कोण पत्रा देणार आहे, तर कोण सिमेंट देणार आहे, कोण दहा पोती देणार आहे. तर या ठिकाणी बघा पाच पोती आलेले आहेत. असं मामांचं काम वाढतं चालूच आहे आणि चालूच राहणार आहे. कोण देतंय, काय देतंय, कावा देतंय हे विचारू नका, कारण दोन मिनिटाला बुकिंग चालू आहे. त्याची सर्वांची या ठिकाणी नोंद आहे. पोटभर जेवा, अन्न वाया घालू नका. ऐका वाटतंय.
आहे.
हम्म.
वाकणवाडीचा आहे.
माहिती आहे की मला.
ऐका की, ते मग काय म्हणला म्हणलं सांगितलं ना.
हा. हो सांगितलंय सांगितलंय सांगितलंय.
हां
गोट्या शांत बस.
छोट्या भुका लागल्याच म्हणते मला. <laughs> तर जेवाय वडापाव देतो
गोट्या बस की जेवाय.
जेवल्याशिवाय नाही म्हणते.
सगळे जेवल्यावर जेवतोय काय?
हा
तुम्ही काय जेवाय बसलं नाही म्हणताय या. ते आपल्यावर जेवणार आहेत, आपल्यावर आपल्यावर. हो, हा ते पण आपल्यावर. हो होय.
शेवट जेवणार आहे तू शांत बस.
हो हो हा शेवट.
जेवत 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 इकडून मस्त दिसते.
लाईट स्पष्ट सगळं दिसलं.
तर काय.
लाईट नसल्यामुळं काय काळोख पडते ना.
हा तरी बऱ्याच जणांना मी बॅटरी टॉर्चरला हे आला आला त्यामुळं तरी ते नेमकं आरतीच्या वेळी ते हल्लं काहीतरी ते बलाचं हे आणा.
ठीक आहे, लावायला लागलं. हां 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 हम्म ते चार्जिंग संपलं. एक झाला पण
हम्म होईल हळूहळू चाललंय रुटीन लागलंय सेटिंग लाईटीच.
आता आबा आलं नाही तर.
हा बा कुठेतरी ह्याच्यावर गेल्यात ते दौऱ्यावर लावलंय होईल हळूहळू काय.
अ आमटी काय इकडं? ए भाई आमटीची बाटली आण
आमटी घ्या आमटी.
आण लवकर.
अन्न वाया घालवू नका, मागून घ्या, पोटभर जेवा.
भात इकडे भात.
लहान मुलं बघू आडा. इकडं जय बाळूमामा.
आमटी वाडा आमटी.